नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार बावीसच्या पीक विमा संदर्भात एक महत्त्वाचा आणि डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना गेल्या वर्षीचा खरीप हंगाम दोन हजार बावीसचा रब्बी व खरीपचा पीक विमा भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ते कोणते जिल्हे आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षीचा खरीप व रब्बीचा पीक विमा भेटणार आहे, याचबरोबर हेक्टरी किती रुपये भेटणार आहेत, याचबरोबर एकूण किती कोटी रुपये निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आले आहे, याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार बावीस व रब्बी हंग रब्बी हंगाम दोन हजार बावीसचा या दोन्ही हंगामातला पीक विमा दोन हजार बावीसचा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कालच एक मार्च दोन हजार चोवीस रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित करून आणि या शासन निर्णयानुसार राज्य सरकारच्या माध्यमातून दोनशे एकतीस कोटी अठ्ठावीस लाख रुपये विमा कंपन्यांना वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आली आहे आणि लवकरच हा निधी विमा कंपन्यांच्या खात्यामध्ये जमा होईल आणि या विमा कंपन्यांच्या माध्यमातून त्या जिल्ह्यामध्ये वाटप करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार बावीस व रब्बी हंगाम दोन हजार बावीसच्या व रब्बी हंगाम दोन हजार बावीसमध्ये यवतमाळ, अमरावती, गडचिरोली व धाराशिव या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की या जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षीचा खरीप हंगाम दोन हजार बावीसचा व रब्बी हंगाम दोन हजार बावीसचा पीक विमा भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, समूह क्रमांक नऊ च्या माध्यमातून जवळपास यवतमाळ, अमरावती, गडचिरोली व धाराशिव या चार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे ऐंशी कोटी रुपये लवकरच वाटप केले जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, समूह क्रमांक दहाच्या माध्यमातून धाराशिव जिल्ह्यासाठी पन्नास कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत आणि एकंदरीत समूह क्रमांक नऊ व समूह क्रमांक दहा या दोन्ही समूह क्रमांकाच्या माध्यमातून एकूण यवतमाळ, अमरावती, गडचिरोली व धाराशिव या चारही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोनशे एकतीस कोटी अठ्ठावीस लाख रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे आणि जवळपास हेक्टरी पाच हजार पाचशे रुपयाप्रमाणे ते जास्तीत जास्त आठ हजार पाचशे रुपयापर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार बावीसचा पीक विमा जमा होणार आहे. याचबरोबर खरीप हंगाम दोन हजार बावीससाठी सोयाबीन, कापूस या दोन पिकाचा पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा खात्यामध्ये जमा होणार आहे. याचबरोबर रब्बी हंगामामधील रब्बी हंगामामधील ज्या ज्या शेतकऱ्यांनी हरभऱ्याचा आपला पीक विमा भरलेला होता, याचबरोबर रब्बी हंगामामधील ज्या ज्या पिकाचा शेतकरी बांधवांनी पीक विमा भरलेला होता त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण होणार आहे. जवळपास या अमरावती, गडचिरोली याचबरोबर धाराशिव व यवतमाळ या चारही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोन हजार बावीसचा दोन्ही हंगामातला पीक विमा लवकरच जमा केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा महत्त्वाचा असा शासन निर्णय एक मार्च दोन हजार चोवीस रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून निर्गमित करून राज्यातील चार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोनशे एकतीस कोटी अठ्ठावीस लाख रुपयाची मंजुरी देण्यात आलेली आहे आणि लवकरात लवकर या विमा कंपनीच्या माध्यमातून हे वाटप केलं जाणार आहे. जवळपास भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून या पीक विम्याचं वाटप केलं जाणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार बावीस व रब्बी हंगाम दोन हजार बावीस संदर्भात यवतमाळ, अमरावती, गडचिरोली व धाराशिव या चार जिल्ह्यातील पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.